नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी, तुम्ही म्हणाल की मॅडम आज काय असणार आहे नवीन, तर खरंच आज खूप काहीतरी नवीन असणार आहे. कसं माहिती का, एक व्यवसाय व्यवसाय म्हटला की सगळ्यांच्या मनात प्रश्न येत असतो, तर नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. चहा, लगेच सगळ्यांना एकदम म्हणतो ना की खरंच एकदम आनंद निर्माण होतो चहाचं नाव घेतल्यानंतर. तर नक्कीच खरंच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खरंच मॅडम प्रॉडक्टवर ते दाखवत असते, पण आजचा हा टॉपिक काहीतरी आपला वेगळा असणार आहे. आणि आजचे गेस्ट जे आहेत ना ते म्हणजे आपल्याला सांगणार आहे की शून्यापासून मोठा आपण कसं होऊ शकतो आणि त्यांनी कशी मेहनत केलेली आहे. जर तुम्हाला पण असं वाटतंय ना की आपण मेहनत करू शकतो, नक्कीच तुम्ही करू शकता मेहनत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे. तर आपण वळणार आहोत सरांकडे की सरांचा जर्नी कसा असणार आहे. सर नमस्कार, कशा आहात?
नमस्कार मॅडम, मस्त एकदम.
अच्छा, तर सर तुम्ही इथे आलात तर थोडंसं आमच्या व्ह्युअर्स लोकांना थोडं म्हणजे मी सांगितलं ना की मोटिवेट होण्यासाठी नेमकं काय करू शकतो आपण, तुमची जर्नी मला स्टार्टिंगला सांगू शकता का?
तर मॅडम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझा थोडा शॉर्टमध्ये प्रवास सांगतो.
हम्म.
मी दोन हजार सतरामध्ये कोचिंग क्लासेस सुरू केलं होतं, पण क्लास घेत असताना मला पहिल्यापासून मोठं काहीतरी करायचं होतं आयुष्यामध्ये.
ओके, बिलकुल,
आणि मी त्याच पिरियडमध्ये बिल गेट्सचा व्हिडिओ बघितला होता आणि बिल गेट्स त्यावेळेस म्हणत होता की मी मला आता बिल गेट्स म्हणजे असा व्यक्ती आहे ज्यांनी मायक्रोसॉफ्ट बनवलेलं आहे आणि मायक्रोसॉफ्ट शिवाय कुठले कम्प्युटर चालू शकतच नाहीये.
हा बनवलंय, बिलकुल. कम्प्युटर चालत नाही,
त्यांनी एवढा मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तो म्हणतोय की मला आता ह्या जगामधून मलेरिया हटवायचा आहे.
बिलकुल.
मग मी राहत्यासारख्या ठिकाणी क्लासेस घेत होतो.
हम्म.
मी माझं एकट्याचं एकदम व्यवस्थित चालूच होतं, पण म्हटलं आपण म्हणजे कॉन्ट्रीब्युट काय करतोय आणि आपण कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय.
बिलकुल,
तर त्याच पिरियडमध्ये दोन हजार सतराला मला चहाचा प्रॉब्लेम दिसला, कारण चहाचा व्यवस्थित सर्व केलं जात नव्हतं आणि पाण्यानंतर सगळ्यात जास्त पिलं जाणारं पेय तर चहाच आहे.
हा बिलकुल, हा पिलं जाणार चहाच आहे.
मग त्याला चांगल्या पद्धतीने कसं देता येईल यासाठी मी ब्रँड सुरू केला आणि त्याचं नाव मी दिलं ग्रॅज्युएट गुळाचा चहा आणि लस्सी.
हम्म. बिलकुल,
आणि मग मी दोन हजार अठरा मध्ये सुरू केला. आता तुम्ही जे म्हणताय की व्यवसायासाठी आपण प्रेरणा कशी ठेवली पाहिजे, बघा कुठला पण व्यवसाय हा मोठा तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्हाला मार्केटमध्ये एखादा प्रॉब्लेम दिसणार आहे, त्या प्रॉब्लेमवरती तुम्ही एखादं प्रॉपर सोल्युशन आणून त्याला कन्सिस्टन्स ज्यावेळेस तुम्ही वर्क करत राहशाल त्याच्यावरती, तर ऑटोमॅटिकली तो व्यवसाय मोठा होणार आहे.
अच्छा, हम्म. वर्क मोठा होईल, बिलकुल.
म्हणजे माझं पण तेच झालं, दोन हजार अठरा मध्ये मी एक शॉपवरती होतो.
हम्म.
आज माझ्या चहाच्या सहाशे पेक्षा जास्त फ्रँचायझी आहे.
बापरे,
मी त्याच्यानंतर दुसरे पण ब्रँड बनवले. ओव्हरऑल मी हजार फ्रँचायझी पर्यंत मी पोहोचलेलो आहे.
ओके,
माझं टार्गेट तेच आहे, हर घर उद्योजक घर घर उद्योजक. प्रत्येक घरातून एक व्यवसाय सुरू झाला पाहिजे आणि व्यवसाय सुरू झाल्यानंतर माणूस कुठल्या लेवलला जातो किंवा काय गोष्टी बदलतात हे एक मी पण एक्झाम्पल आहे आणि खूप सारे लोक बनत चाललेले आहे.
वा, बिलकुल झाला पाहिजे. आणि सर थोडं थांबवते मी. तर मंडळी सरांच्या पॅन इंडिया इथे सुद्धा सगळ्या म्हणजे फ्रँचायझी चालत पण असतात. तर तुम्हालाही वाटत असेल ना की व्यवसाय स्टार्ट करा, सरांनी जसं सांगितलं तर सर अजून तुम्ही काय मोटिवेट करू शकता आमच्या व्ह्युअर्स लोकांना?
बघा, मला सांगायचं काय माहिती का, कुठला पण व्यवसाय असेल, असं नाही की तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्येच आले पाहिजे.
हा.
ज्या काही इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काम करताय तिथं एक शब्द खूप कॉमन आहे आणि तो जर आपण घेतला तर आपण सक्सेस होऊ शकतो, तो म्हणजे मेहनत.
हा.
आणि बघा, आता तुम्ही काम करताय, मी काम करतोय, आपले जे व्हिडिओ बनवताय ते पण काम करताय, अजय सर पण काम करताय.
मेहनत, बिलकुल. एक्झॅक्ट. व्हिडिओ काम करताय. बिलकुल, एक्झॅक्ट.
बघा, ज्यावेळेस काम करत राहतो ना, असा एक पॉइंट आहे की जिथून पुढे सक्सेस खूप फास्ट मिळणार आहे, पण तो पॉइंट कुणालाच माहित नाही, ना तुम्हाला माहित आहे, ना मला माहित आहे, ना कुणालाच माहित नाही.
हा. बिलकुल. नाही.
पण आपल्याला जेव्हा व्यवसायावरती आपण आहे, त्या व्यवसायाने मेहनत करत चालणं गरजेचं आहे.
एक्झॅक्ट.
ऑटोमॅटिकली तो पॉइंट येईल आणि ज्यावेळेस तो पॉइंट आपण क्रॅक करू ना, त्याच्यानंतरचं जे पुढचं काम आहे ते खूप कमी झालेलं असेल आणि जी सक्सेसचा रेशो आहे तो खूप मोठा झालेला असेल.
हं. मोठा झालेला असेल.
म्हणून सुरुवात करा, मेहनत करत राहा, ऑटोमॅटिकली सक्सेस पण मिळेल.
बिलकुल, बिलकुल. तर बरेच व्ह्युअर्स पण आता थोडंसं त्यांच्या डोक्यात आलं असेल की खरंच एक व्यवसाय करावा आणि सरांनी खूप मेहनत घेतली. कारण मी लिटरली आज त्यांचे व्हिडिओ बघितले ना, तेव्हा मला असं वाटलं की एकदम अंगावर शहारे येतात ना, त्याच पद्धतीने त्यांचा पूर्ण जर्नी होता. तसंच तुम्ही एक व्यवसाय स्टार्ट करू शकता, कारण काय छोटा व्यवसाय आपला कधी मोठा होईल हे आपल्यालाही नाही माहिती राहत सर.
बरोबर.
कारण आपण जेवढी मेहनत करतो तेवढी मेहनत आपल्याला सक्सेस करतच असते. कारण सरांनी पण जसं सांगितलं की तुम्ही मेहनत करत राहा, एक पॉइंट असतो तो आपल्यालाही नसतो माहिती, म्हणून तो पॉइंट आपल्याला स्वतःला शोधायचा आहे.
माहित नाही आपल्याला.
जर मेहनत करायची तर आपल्याला शोधावं लागणार आहे. कारण मेहनत केल्यानंतर आपण म्हणतो ना, शून्यातून मोठं झाल्यानंतर आपण हक्काने सगळ्यांना शेअर पण करू शकतो की नाही मी मेहनत केली आहे.
बरोबर.
या पद्धतीने सर पण सांगतात की खरंच तुम्ही मेहनत करू शकता. सर अजून काही म्हणायचं तुम्हाला?
माझं तेच म्हणणं आहे सगळ्या व्ह्युअर्सला, जे काही तुम्हाला काम करायचं आणि बघा आता दोन हजार पंचवीसच्या तुम्ही सुरुवातीलाच आपण बोलतोय, तर स्वतःला खूप साऱ्या गोष्टी लावा, म्हणजे सवय लावा चांगल्या.
हम्म. हा, बिलकुल. सवय लावा. हा,
आणि कुठला पण ब्रँड किंवा कुठला पण व्यवसाय मोठा काय होतो माहिती आहे का, तो सवयीनी होतो.
सवय नाही.
तुम्ही ज्यावेळेस तुमच्या म्हणजे स्वतःमध्ये, तुमच्या टीममध्ये ज्यावेळेस तुम्ही त्या इम्प्लिमेंट करायला सुरुवात करता चांगल्या गोष्टींच्या, तर त्या ऑटोमॅटिकली मोठं होतात. मी जे तुमचे व्ह्युअर्स आहे त्यातले काही माझे पण व्ह्युअर्स असू शकतात मे बी, तर मी त्यांना एक सक्सेस मंत्र सांगून जाईल की जे मी माझ्या टीममध्ये फॉलो करतोय.
बिलकुल. अच्छा. अच्छा, हा, हा. हम्म. हम्म.
बघा, कुठला पण व्यवसाय जर मोठा करायचा असेल ना, तर आपल्याला रोज त्याच्यावरती काम करत राहावं लागेल आणि रोज आपल्याला प्रश्न विचारावा लागेल.
एक्झॅक्ट, बरोबर.
आता मी माझ्या टीमशी ज्यावेळेस मीटिंग करतो तर त्यावेळेस मी तेच सांगतोय की ॲज अ एक रिस्पॉन्सिबल पर्सन म्हणून आपण स्वतःला तीन प्रश्न विचारले पाहिजे रोज.
विचारायला लागेल. हम्म. रोज.
आणि कुठं पण जा तुम्ही, तुम्हाला युपीएससी करायचं असेल, एमपीएससी करायचं असेल, व्यवसाय करायचा असेल किंवा तुम्हाला X Y Z exam clear करायचं असेल तर तुम्हाला सिद्धतमध्ये एक वर्ष द्यावं लागेल.
एमपीएससी करायचं. हम्म.
आणि ते एक वर्ष देताना तुम्हाला रोज विचारावं लागेल.
एक्झॅक्ट.
होतं काय माहितीये का मॅडम, सगळ्याच अकाउंटेबिलिटी असते.
हा.
म्हणजे व्यवसाय करताना पैशाची आपण अकाउंटेबिलिटी ठेवतो, त्याच्यानंतर व्ह्यूज किती आता त्याची अकाउंटेबिलिटी ठेवतो, पण आपण आपल्या स्वतः जे काम करतोय ना, जे टाइम आहे ना, त्याची अकाउंटेबिलिटी आपल्याकडे नाही.
बिलकुल, हा. एक्झॅक्ट.
आणि बरेच जण म्हणतात की मी टाइमाला मॅनेज कराल.
नसते.
आता बघा, टाइम हा असा शब्द आहे की त्याला मॅनेज नाही करू शकत.
हा.
म्हणजे नाही, मनी पण नाही म्हणू शकत, पण टायमाला मॅनेज करणं शक्यच नाही.
Time is more मनी म्हटलंय ना सर. हां. बिलकुल.
कारण बघा, जर एखादा जर आपत्ती आली ना, समजा बॉम्बस्फोट झाला, कुठं पण बॉम्बस्फोट झाला तर टाइम थांबणार नाहीये, किंवा खूप जास्त पाऊस झाला, पूर आला, टाइम थांबणार नाही, आपण तिथे थांबून जाऊ.
हं. हं. बिलकुल. नाही. बिलकुल.
म्हणून टायमाला मॅनेज करू नका, त्याला अलाइन करा. आणि ते अलाइन करताना स्वतःला टाइमाची अकाउंटेबिलिटी ठेवण्यासाठी तीन प्रश्न विचारले पाहिजे, जे की मी तुम्हाला सांगतोय.
बिलकुल. हं.
पहिला प्रश्न असा आहे की आज मी असं कोणतं काम केलं की जे मी नको करायला हवं होतं.
हं.
यांनी होणार काय मॅडम की ज्यावेळेस आपण चेक करू, फॉर एक्झाम्पल आजचा समजा दिवस मी पूर्णपणे वाया घातला आणि मी संध्याकाळी ते लिहिलं की यार मी आज माझा तास टायमाचं नियोजन जे करायला हवं होतं किंवा मला हे हे काम करायला पाहिजे होतं, मी ते केलं नाही.
हां. हं. हां. केलं नाही.
हा, मग ते लिहिल्यामुळं काय होईल ना, मला ते नेक्स्ट डेला आठवण की मला आता हे करायचं नाही.
करायचंय बिलकुल.
पण तोच विचारून चालत नाही, दुसरा प्रश्न विचारावा लागतो की आज मी असं कोणतं काम केलं की जे मी अजून चांगल्या पद्धतीने करू शकलो असतो.
करू शकतो बिलकुल.
कधी कधी काय होतं, आता समजा आमच्या शॉपवरती जर कोणी आलं ग्राहक, त्याच्यासोबत जर कदाचित मी चांगल्या पद्धतीने त्याला चहा सर्व केला असता किंवा मी चहा बनवताना त्याच्यामध्ये एकदम जास्त प्रेम टाकलं असतं, तर कदाचित तो कस्टमर परमनंट झाला असता.
हं. हां, हां. प्रेम टाकलं असतं.
आणि आजच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपण आपलं कामामध्ये इम्प्रुव्हमेंट करणं खूप गरजेचं आहे.
बिलकुल.
म्हणून दुसरा प्रश्न पण महत्वाचा आहे की आज मी असं कोणतं काम केलं की जे मी अजून चांगल्या पद्धतीने करू शकलो असतो.
एक्झॅक्ट बरोबर. करू शकतो.
आणि तिसरा प्रश्न असा आहे की स्वतःला विचारला पाहिजे की आज मी असं कोणतं काम केलं की ज्याचा मला गर्व आहे स्वतःला.
बिलकुल.
कारण ज्यावेळेस तुमचं बघा पहिले एक महिन्यामध्ये पहिले दोन क्वेश्चन चांगले भरतील, तिसरा कमी होत चालत, नंतर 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 होईल काय माहितीये का, तुमचा ज्यावेळेस तिसरा प्रश्न हा कंटिन्युअसली भरायला लागल आणि जे पहिले दोन प्रश्न ते कमी कमी व्हायला लागल, तर तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय मग तुम्ही चहा विका, तुम्ही कपड्याचा दुकान दुकान करा, तुम्ही काही पण व्यवसाय सुरू करा, फक्त ते तीन प्रश्न विचारले पाहिजे.
बिलकुल. सक्सेस. बिलकुल. कपड्याचा व्यवसाय करा. बिलकुल. एक्झॅक्ट.
आणि हे तुम्हाला कन्सिस्टंट विचारावं लागेल. असं नाही की मग एखाद्या दिवशी माझ्या घरी प्रोग्राम आहे आणि मी मग त्याच्यामध्ये समजा मी ग्रॅज्युएटसाठी काहीच काम नाही केलं, तर मग मी त्याच्यात असं नाही लिहिणार की मग मी काम चांगलं केलं, मी सुट्टीवर होतो, त्याच्याशी नाही, तरी पण लिहायचं मी आज ग्रॅज्युएटसाठी काहीच नाही केलं, मी ग्रॅज्युएटसाठी अजून वेगळं म्हणजे ज्यावेळेस मी प्रोग्राममध्ये होतो तर गेस्टशी ह्या विषयावरती बोलू शकलो असतो आणि मला आज असं काही वाटलंच नाही की यार मी काहीतरी तोफ आहे, मी काहीतरी गर्व वाटतोय मला एखाद्या कामाचा.
विचारावं लागेल. नाही. नाही. काहीच नाही केलं. बिलकुल. बिलकुल. हां.
हे तीन प्रश्न जर तुम्ही लगातार विचारत चालले ना, जर मी माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मुलगा जर एक हजार फ्रँचायझी पर्यंत येऊ शकतो आणि जी टॅगलाईन मी महाराष्ट्रामध्ये बनवलेली आहे, हर घर उद्योजक घर घर उद्योजक, तिथपर्यंत मी जर जाऊ शकतो, हजार लोकांना मी व्यावसायिक बनवलेलं आहे, याच्या माध्यमातून तर खूप साऱ्या लोकांना काम पण भेटलेलं आहे.
अच्छा. तर नक्कीच. हं. अरे वाह! बिलकुल.
तर मग या सगळ्या गोष्टी जर ह्या तीन प्रश्नांनी पॉसिबल होत आहे तर प्रत्येकाने विचारायला हरकत नाही आणि ते कंटिन्युअसली विचारायला पाहिजे.
बिलकुल, बरोबर. बिलकुल.
एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तीन दिवस नाही, लगातार जर तुम्ही तीनशे पासष्ट दिवस विचारले ना, तीनशे सहासष्टवा दिवस म्हणजे एक वर्षानंतर तुम्ही स्वतः चेक करा, तुमच्या टायमाची पण अकाउंटेबिलिटी चांगली झालेली असेल.
लगातार विचारलं पाहिजे. बिलकुल. कारण आपण म्हणतो ना, की टाईमाला जर आपण व्हॅल्यू दिलं, तर टाईमच आपल्याला व्हॅल्यू देत असतो.
हम्म, बरोबर.
हे पण तुम्ही लक्षात घेऊ शकता. कारण सरांनी जसं सांगितलं ना, टाईम आपण खूप महत्त्वाचा असतो.
हम्म.
एक-एक मिनिट आपण देऊ शकतो. रोज आपण लिहू शकतो, की आपला वेळ आपण किती वाया घातलाय, किती व्यवस्थित आपल्या कामात आपण वेळ गुंतवलाय. म्हणून वेळेला तुम्ही जास्त महत्त्व द्या. वेळ दिल्यानंतर आपला म्हणजे चांगल्या वेळेतच आपण सक्सेसफुल होऊ शकतो असं मला वाटतं. आणि सरांनी दुसरा प्रश्न जो विचारला ना, मला खूप आवडला. तो म्हणजे असा आहे की एक्झाम्पल सांगितलं त्यांनी चहाचं, की आपण एखाद्या कस्टमरला ते चहा देत आहेत, त्याच्यात जास्त प्रेम टाकलं, असं काही त्यांनी सांगितलं ना, त्या हिशोबाने जर तुम्ही कस्टमरशी जर एकदम व्यवस्थित बॉन्डिंग केली ना, तर कस्टमर एका सोबत सोबत चार कस्टमर पण जुळवत असतो. तो लगेच सांगतो की अरे त्यांच्या इथे खूप छान चहा होती, तर एका सोबत सोबत आपल्याकडे चार कस्टमर सुद्धा येतात.
बरोबर.
म्हणून तुम्ही हे सुद्धा ह्या गोष्टी सगळ्या नोटीस कराव्या लागतात बिझनेस करण्यासाठी. तर सर अजून एक प्रश्न आहे माझा, आपल्याकडे गावाकडे जे लोक असतात आणि मोस्टली कसं गावाकडच्या लोकांना असं म्हणतात की फ्रँचायझी दुसऱ्याच्या नावाचं एक दुकान स्टार्टअप करायचं, त्याच्यामुळे ते असं घाबरतात किंवा त्यांना असं गिल्टी फील होतं. आपण असं म्हणतो की दुसऱ्याच्या नावाने आपण आपला बिझनेस स्टार्ट कसा करू शकतो, तर याच्यावर तुम्ही काय म्हणणार?
बघा, तुमचा प्रश्न असा आहे की बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की मी फ्रँचायझी का घेतली पाहिजे किंवा फ्रँचायझीचे फायदे काय.
हम्म फायदे काय?
तर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्रँचायझी का घेतली पाहिजे, कारण फ्रँचायझी विषय असा आहे की ज्याच्यामध्ये आपण एक जी नॉमिनल फीस देतोय त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळत आहे.
हम्म. हा मिळतात बिलकुल.
म्हणजे तुम्हाला तुम्ही शॉप कसं बनवलं पाहिजे, इंटेरियर कसं असायला हवं, तुमचे प्रोडक्ट काय असायला हवे, तुमची सेलिंग प्राइस काय असायला हवी, तुम्ही मार्केटिंग कशी करायला हवी, तुम्ही त्याच्यावरती माइंडसेट कसा ठेवला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन तुम्हाला फ्रँचायझीमध्ये मिळतं.
एक्झॅक्ट. बिलकुल. सेट बिलकुल. हम्म.
आणि मला असं वाटतं की जर एखादाला वाटत असेल की मला फ्रँचायझीमधून नाही अर्निंग करायचं, तर त्याला त्याच्यापेक्षा जास्त अमाऊंट स्पेंड करावं लागते.
हम्म. बिलकुल.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला आपण एक एक्झाम्पल घेऊ चहाचं.
हम्म.
जर चहाचं आपल्याला एखाद्याला फ्रँचायझी टाकायची, त्याला रिसर्च करावं लागेल, प्रोडक्ट कसं असायला हवं, इंटेरियर कसं असायला हवं, बोर्ड कसा असायला हवा, त्याच्यानंतर मार्केटिंग कशी असायला हवी, कॉम्पिटिशन वाढलं तर आपण काय गोष्टी टॅकल केल्या पाहिजे किंवा आपल्या स्वतःच्या मध्ये काय चेंजेस केले पाहिजे आपल्या दुकानामध्ये.
हा प्रोडक्ट कसं बिलकुल. बिलकुल. एक्झॅक्ट. बिलकुल. करू शकतो बिलकुल.
कपड्यामध्ये पण सेम आहे, जर कपड्याचं दुकान टाकायचं तर इंटेरियर काय पाहिजे, नाव काय पाहिजे, मार्केटिंग कशी करायची, सेल कसा करायचा, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी, माल कुठनं परचेस करायचा, कॉम्पिटिटर्स आल्यानंतर काय करायचं, या सगळ्या गोष्टींना बीट करण्यासाठी फ्रँचायझी मस्ट आहे.
एक्झॅक्ट. बिलकुल. करू शकतो. करू हो ना. मस्त.
आणि तुम्ही जी फी देतात ना, ती फी म्हणजे आम्ही म्हणजे फ्रँचायझी नावाची नाही देते, आम्ही तुम्हाला बिझनेस देतोय.
हम्म. नाही.
आणि ज्यावेळेस हे बघा, आम्ही पण हजार फ्रँचायझी पर्यंत पोहोचलो, ज्या लोकांना हे कळलं ना की फ्रँचायझी म्हणजे नाव नाही देऊ राहिलो आम्ही तुम्हाला, बिझनेस विकू राहिलो आणि बिझनेस मधून तुम्हाला पैसे कमवायचे, नावाशी मॅटर नाही करत आहे.
बिलकुल. बिलकुल. बिझनेस. एक्झॅक्ट बरोबर. नाही.
नाव काय, आता माझं तर एक ब्रँड आहे एंजल असते आणि पावभाजी, माझ्याच नावाने, निलेश जाधव नावाने, तिथं पण थोड्याशा चॅलेंजेस, पण आज आमचे तीस कॅफे झाले आणि आम्ही ते प्रीमियम मॉडेलमध्येच शॉप ओपन करतोय, म्हणून आम्हाला तिथं वेळ लागतोय.
हा. अच्छा. हा. ओके.
मग जर तुम्हाला पण जर त्या गोष्टी लागत असेल एखाद्याला, रेडीमेड मिळतंय ना तुम्हाला फ्रँचायझी म्हणल्यानंतर.
एकदम. एकदम इझी पडून जातं आणि आपल्याला म्हणजे
आणि मी ज्यावेळेस दोन हजार अठराला स्टार्ट केलं होतं ना की मला चहाचा बिझनेस सुरू करायचा, मी पण तोच विचार केला होता की फ्रँचायझी घेऊ, कारण फ्रँचायझी घेतल्याचे हे सगळे बेनिफिट आहे.
हम्म. हम्म. हा.
पण त्यावेळेस फ्रँचायझी फीज खूप जास्त होतात चहामध्ये आणि जेवढे तेवढे पैसे माझ्याकडे पण नव्हते, म्हणून मी स्वतःचा ब्रँड टाकला आणि त्या दृष्टीने मी सुरुवात केली.
बेनिफिट. हा. बिलकुल. नव्हते.
म्हणून फ्रँचायझी जर घेत असाल तर हा विचार नका करू की नाव का बरं, मी यांचं नाव का वापरू, मी पैसे का देऊ, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रेडीमेड मिळतात.
सुरुवात केली. बिलकुल.
आणि जर रेडीमेड बिझनेस करायचा असेल, तुम्हाला सुचत नसेल की मला ह्या बिझनेस मधून पैसे कसे जास्तीत जास्त कमावता येईल, तर तुम्ही फ्रँचायझी घ्या.
एकदम. कम.
आणि जर तुमच्या डोक्यात तो माइंडसेट असेल की नाही यार हे फ्रँचायझीसाठी पैसे नावाचे पैसे घेऊ राहिले, मग पैसे देऊन यांचं नाव का वापरायचं, तर नका घेऊ.
फ्रँचायझी.
त्या माइंडसेटने तुम्ही बिझनेसच करू शकत नाही, असं आहे.
करू शकत नाही. एक्झॅक्ट, बरोबर. सरांनी एकदम बरोबर सांगितलं. म्हणून फ्रँचायझी घेणं एकदम सोपी गोष्ट आहे. जसं त्यांनी सांगितलं सगळं रेडी मिळतं, मग कशाला घाबरायचं. एक्झॅक्ट तुम्ही बिझनेसमध्ये म्हणजे इंटरेस्ट दाखवा, नक्कीच तुमचा बिझनेस छोटा असेल ना तो नक्कीच मोठा होईल कमी वेळात ते पण. तर सर अजून एक प्रश्न आहे, तर सर अजून म्हणजे तुम्हाला पुढचा तुमचा गोल काय असणार आहे की तुम्ही अजून पुढे काय करू शकणार आहे?
बघा, सध्या तर माझं मी एज्युकेशन मध्ये होतो, टीचिंग करत होतो, त्याच्यातनं मी आता पूर्णपणे बाहेर पडलो आणि मी पूर्ण फूडवरती कॉन्सन्ट्रेट करतोय.
हा. हम्म.
मला माझं टार्गेट काय माहिती का, मी जेव्हा सुरू केलं होतं ना दोन हजार अठरा मध्ये, त्यावेळेस मी मॅकडॉनल्ड बघितलं होता आणि मॅकडॉनल्डचे त्यावेळेस चाळीस हजार रेस्टॉरंट होते.
हम्म. बिलकुल.
म्हणजे जर त्याचा फाउंडरनी जर ठरवलं असतं प्रत्येक रेस्टॉरंटला व्हिजिट करायचं, तर त्याला सगळे रेस्टॉरंट व्हिजिट करण्यासाठी एकशे पाच वर्ष लागले असते, जेवढा की तो जगलेला पण नाही.
व्हिजिट करायचं. वा.
जर तो आउट ऑफ कंट्रीचा ब्रँड जर इथं येऊन एवढा मोठा बिझनेस करू शकतो किंवा वर्ल्ड वाईड एवढा मोठा बिझनेस करू शकतो, तर माझं पण सिम्पल तेच टार्गेट आहे.
बिलकुल. करू शकतो.
मला येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वीस वर्षामध्ये म्हणजे मला दोन हजार अडोतीस पर्यंत चाळीस हजार लोकांना व्यवसायात आणायचं आहे. आणि माझी टॅगलाईनच ती की हर घर उद्योजक घर घर उद्योजक.
वाव. करू.
कारण ज्यावेळेस ज्यावेळेस व्यावसायिक बनतील ना मॅडम, म्हणजे नोकरीच्या माइंडसेटमधून ज्यावेळेस मुलं बाहेर यायला लागतील ना, तो विचार खूप मोठा असेल.
बनतील खरंच. हम्म.
आणि मी जस्ट आता मी खूप हजार फ्रँचायझी केल्या म्हणजे खूप काही केलं असं नाही, मी जस्ट म्हणजे मायनस मधनं झिरोतून झिरो टू वन आलेलो आहे, मला हंड्रेड पर्यंत जायचं आहे, माझं गोल ते.
नाही.
आणि ते स्पेसिफिक मी जसं जसं पुढे येईल त्या त्यावेळेस मी सांगतच चालेल की मला करायचं काय.
हम्म.
बट एकदम सिम्पल आहे, दोन हजार अडतीस पर्यंत चाळीस हजार लोकांना व्यवसायात आणून त्याच्या माध्यमातून पाच साडेपाच लोकांना काम द्यायचं आहे.
व्यवसाय. तर thank you so much sir.
Thank you madam,
आणि आमच्या व्ह्युअर्स लोकांना पण कळलं असेल की शून्यातून मनुष्य मोठा कसा होतो. तर सरांकडून पण आपले बरेच व्ह्युअर्स शिकले पण असतील. तसंच अजमेरा फॅशन सुद्धा पंचवीस ते तीस हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट करून देते. म्हणजे की बऱ्याच महिला घरी बसलेल्या आहेत, तर घरून तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईनचा सुद्धा एक व्यवसाय करू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा तरी आपण म्हणतो ना ज्ञान प्राप्त झालं असेल, तर नक्कीच ज्ञान प्राप्त झालं असेल तर तुम्ही एक फ्रँचायझी सुद्धा घेऊ शकता अजमेरा फॅशनची. आणि सरांचं ग्रॅज्युएट चाय याचं पण फ्रँचायझी आहे. तर तुम्हाला जर फ्रँचायझी सोबत जुडायचं असेल ना तर सरांचा पण नंबर देऊन ठेवते मी स्क्रीनवर. तर अजमेरा फॅशनचा पण तुम्हाला नंबर स्क्रीनवर आहे, त्याच्यावर तुम्हाला कॉल नाही तर मेसेज करायचा आहे. तर भेटेल मेसेज छान व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.